नमस्कार, मी पत्रकार AnilDeshpande आणि आपण पाहता चॅनल Journalist Anil Deshpande. कोंढवट गावातील पद्मावती शेतकरी गटाची खपली गव्हाविषयीची यशोगाथा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली. त्या व्हिडिओमध्येच शेतकरी बांधव आणि अनेकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यातलाच एक भाग आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत, तो म्हणजे अनेकांना प्रश्न पडलाय की खपली गव्हाचं आयुर्वेदीय दृष्ट्या, आहारशास्त्रदृष्ट्या काय महत्त्व आहे आणि याविषयीची माहिती आपण दोन सत्रात घेणार आहोत. एक आज आपण निमंत्रित केलं आहे ते डॉक्टर सागर दादासाहेब कड यांना. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
आयुर्वेदातले फिजिशियन आणि कन्सल्टंट म्हणून गेले पंधरा वर्षापासून शुद्ध आयुर्वेदामध्ये ते प्रॅक्टिस करतायत. एक चिकित्सक म्हणून ते कार्य आयुर्वेदातले चिकित्सक म्हणून कार्यरत आहेत. वीस हजारावरून अधिक रुग्णांवर आयुर्वेदीय पद्धतीने उपचार करून त्यांनी त्यांना बरं केलं आहे. आयुर्वेदाचा प्रसार व प्रचार करण्याचा ध्यास घेतलेल्या डॉक्टरांनी स्वतःचं रेडिओवरती स्वतःचं एक यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे, ज्या माध्यमातून शंभरपेक्षाही अधिक व्हिडिओच्या माध्यमातून आयुर्वेदाविषयीची विविध आजारांविषयीची माहिती ते सर्वसामान्यांपर्यंत त्यांनी पोहोचवलेली आहे. आज आयुर्वेद आणि खपली गहू आणि आहाराच्या दृष्टीनं खपली गव्हाचं महत्त्व याविषयीची माहिती देण्यासाठी आपण त्यांना निमंत्रित केलं आहे. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, खपली गव्हाचं आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातनं काय महत्त्व आहे?
खूप छान प्रश्न आहे आणि महत्त्वाचा असा विषय हा आपल्याला प्रेक्षकांसमोर आज बोलायला भेटतोय. गहू किंवा इतर जे धान्य आहेत याचं प्रत्येक वर्णन किंवा याची माहिती आयुर्वेदात आलेली आहे. कारण की आपण जो आहार खातो आणि त्या आहारातून आपल्या शरीराचं पोषण होतं, भरण होतं आणि उत्सर्जन होतं. परंतु गहू ह्या शब्दाबद्दल जर बोलायचं ठरलं तर साधारणतः रब्बी हंगामातलं हे पीक आहे, ज्याच्यामध्ये हरभरा येऊ शकतो, ज्वारी येऊ शकतं. रब्बी हंगाम हा जनरली थंडीच्या दिवसांमध्ये असतो आणि थंडीचा जो काही ऋतू आहे त्याच्यामध्ये हा पौष्टिक किंवा शरीराला बल देणारा असा ऋतू आहे किंवा आपण तो हेल्दी सीझन आहे असं म्हणतो. मग ह्या हेल्दी सीझनमध्ये येणारं हे गहू हे जे काही धान्य आहे तर हे याचे गुणधर्म जर आपण समजून घेतले तर हे आपल्याला समजायला खूप सोपं पडेल. म्हणजे काय की गहू याच्यामध्ये ग्लुटेन नावाची जी गोष्ट असते ही जनरली त्याला प्रोटीन म्हणतात, ते एक प्रथिन आहे. हे झालं मॉडर्न सायन्स किंवा आधुनिक शास्त्रानुसार. पण याच्याबद्दल आयुर्वेद काय सांगतो की गहू याचा जो गुणधर्म आहे हा कसा आहे, गहू हा स्निग्ध आहे, पचायला जड आहे, तो पौष्टिक आहे आणि शरीराला ताकद देणारा, शरीराची बळकटी वाढवणारा असा हा गहू. हा सोप्या भाषेत जर याची व्याख्या समजून घेतली तर गहू थोडक्यात बलदायक आहे. परंतु आता आपण खपली गव्हाचा जो उल्लेख करत आहोत तर ह्या खपली गव्हामध्ये प्राधान्याने ग्लुटेन कमी असणार आहे, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे आपल्या प्रेक्षकांनी समजून काय घ्यायचं आहे की कुठलाही पदार्थ शरीरात गेल्यानंतर त्याचं पचन होत असताना तो शरीरामध्ये आपल्याला ताकद किती देतो, ही ताकद म्हणजे तो त्याच्यातून साखर किती निर्माण करतो किंवा माधुर्य किती निर्माण करतो, तर हा त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स असतो. तर आपण तिखट जरी मिरची खाल्ली तरी ती पचत असताना त्याचा शरीरामध्ये गोडवाच तयार होतो. म्हणून हे जो काही खपली गहू आहे याचा आयुर्वेदातून जर विचार करायचा ठरला तर ज्या गव्हामध्ये ग्लुटेन कमी आहे, ज्या गव्हाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, हा पर्यायाने पचनाला आपला कसा हलका होणार आहे. आणि जी गोष्ट पचनाला हलकी असते ती पचनावर किंवा पचन शक्तीवर कमी त्रास देणारी असते किंवा कमी ताण देणारी असते. म्हणून खपली गहू आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या लोकांना पचनाच्या तक्रारी आहेत किंवा ज्यांना हा गहू खाल्ल्यानंतर पोटाचे आजार होतात त्या लोकांसाठी खपली गहू हा अतिशय उपयुक्त असा ठरणार आहे.
अच्छा, याच्यामध्ये अजून एक आहे की तो शरीरामध्ये जे आपलं बॅड कोलेस्टेरॉल असतं त्याचं देखील तो प्रमाण कमी करतो, ज्यामुळं हृदयविकाराचा धोका ज्याच्यामध्ये आहे अशा लोकांसाठी देखील हा अधिक उपयुक्त आहे असं म्हटलं जातं.
हम्म. नक्की, खूप छान प्रश्न आहे. आता आपण परत एकदा कोलेस्ट्रॉल म्हणजे काय हे समजून जर घेतलं तर आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरं भेटतील. कोलेस्ट्रॉल का तयार होतं, बॅड किंवा गुड? शरीरामध्ये आपण जे काय खातो ते खाल्ल्यानंतर शरीराचं पोषण होण्याकरता ते सगळा पोषक रस हा रक्तामध्ये जातो आणि पर्यायाने हृदयामार्फत सगळ्या शरीरात तो पसरवला जातो. हे कोलेस्ट्रॉल तयार का होतं? आपण जे खाल्लेलं अन्न आहे आणि त्याच्यातून जे सगळं अपाचित स्वरूपात जे आहार रस तयार होतो की जो शरीराकडून पचवला जात नाही. आता शरीराकडून पचवलाही जात नाही आणि तो शरीराच्या बाहेरही पडत नाही. म्हणजेच काय की मेटाबॉलिझम वीक झालं, पचन प्रक्रिया मंदावल्या आणि मग हा बाहेर न जाणारा सगळा मळ असतो हा पर्यायाने रक्तामध्ये जातो आणि तो रक्तामध्ये गेलेला मळ, अपाचित स्वरूपाचा आहार रस, याला इंग्लिशमध्ये कोलेस्ट्रॉल म्हणतात. मग जर आपण खपली गव्हासारखं पचायलाच हलकं अन्न खाल्लं आणि शरीराला ते पूर्णपणे पचलं तर त्याच्यातून जो आहार रस रक्तामध्ये जाणार आहे तर तो एकदम शुद्ध प्रकारचा जाणार आहे, तो मलिन स्वरूपाचा जाणार नाही. मग जर शुद्ध आहार रस रक्तामध्ये गेला तर हे शुद्ध रक्त हृदयामार्फत सगळ्या शरीरात जर पोहोचवलं तर त्याचा हृदयालाही धोका होत नाही आणि कोलेस्ट्रॉल पण त्याच्यापासून होण्यापासून कमी होण्यापासून मदत होते. त्याच्यामुळे खपली गव्हाचा हृदयविकारावर हा अतिशय असा चांगला उपयोग होऊ शकतो.
अजून कोणत्या आजाराकरता खपला उपयुक्त आहे?
सोपं आहे की ज्याला आपण ज्या गव्हाचं ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे तर थोडक्यातच जे सगळे मधुमेह रुग्ण आहे, प्रमेह रुग्ण आहे किंवा ज्या लोकांना डायबिटीज झालेला आहे अशा रुग्णांनी जर हा खपली गहू खाल्ला तर पर्यायाने त्यांना तो पचनाला हलका होणार आहे, त्याच्यातून साखरेची उत्पत्ती कमी होणार आहे आणि तो लवकर पचला की लवकर पोटात तो शोषला जाईल आणि मळाद्वारे बाहेर टाकला जाईल. त्याच्यामुळे बऱ्याचदा डायबिटीजच्या लोकांना म्हणजे बरेच अन्न खाण्यापासून किंवा गोड पदार्थ खाण्यापासून टाळलं जातं, ज्याने प्राधान्याने गहू कमी करा. तर अशा लोकांमध्ये आपण प्रमेह रोगांमध्ये, मधुमेहाच्या रोगांमध्ये हा गहू खाऊ शकतो. ज्या लोकांना सतत गॅसेस होतात, स्किनच्या ॲलर्जी आहे, रॅश येतात, ज्या लोकांना गहू खाल्ल्यानंतर किंवा पोटदुखीचा त्रास होतो की त्याच्यातून तो निष्पन्न होत नाही, हा कशामुळे होतो, तर त्या लोकांना ग्लुटेनची ॲलर्जी असते, अशा लोकांमध्ये हा गहू चालू शकतो. आमच्या रुग्णालयामध्ये आम्ही हजारोहून अधिक पेशंट असे बघितलेले आहे की ज्यांना गहू खाल्ल्यानंतर अंगावर रॅश येते, अंगावर शीतपित्त उठतं. तर अशा लोकांसाठी आम्ही हा खपली गहू किंवा ग्लुटेन फ्री गहू आहे हा रिकमेंड करतो. तो खाल्ल्यानंतर त्या लोकांना ते कसली रॅश येत नाही. त्याच्यामुळे पचन आणि पचनाच्या संदर्भात ज्या ज्या लोकांना तक्रारी आहे अशा लोकांनी हा खपली गहू नक्की खाल्ला तर त्याचा फायदा होऊ शकतो,
अच्छा. वजन कमी करण्यासाठी देखील हा खपली गहू उपयुक्त आहे असं म्हटलं.
नक्की होऊ शकतो. वजन कमी करण्याकरता आपण जो आहार घेतो तो कमी पोषक असला पाहिजे, हे एक चुकीची संकल्पना समाजामध्ये आहे. जर खपली गहू खाल्ला तर तो पचनाला हलका आहे आणि तो हलका असल्या कारणामुळे वजन कमी करणाऱ्या माणसाने तो जास्त प्रमाणात जरी खाल्ला तरी त्याच्यातून त्याचे फॅट किंवा चरबी वाढणार नाही. म्हणून खपली गहू ज्या ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हा उपयुक्त ठरणार आहे. सोबत त्यांनी व्यायामाची जोड दिल्यानंतर वजन नक्कीच कमी होते.
हो, आणि अनेकदा काय होतं की वजन ज्यांचं जास्त आहे त्यांना ती सतत खाण्याची जी भावना तयार होते, इच्छा तयार होते, तर खपली गहू आपण खाल्ला, मी अनेक अशा खाणाऱ्या ग्राहकांशी ज्यावेळेस प्रत्यक्ष बोललो, उपभोक्त्यांशी, तर दीड पोळी जरी ग गव्हाची त्या खपली गव्हाची खाल्ली तर पोट इतकं भरलेलं राहतं की पुन्हा लगेच पटकन खावाशी अशी जर दोन तीन तासांनी जे इतरांना खाण्याची इच्छा होते ना, ती खाण्याची इच्छाच होत नाही.
हा
असं वाटतं की पोट फुल भरलेलं आहे, जेणेकरून वजन कशामुळे वाढतं तर बऱ्याचदा खूप सातत्याने वजन खाणं खाण्यामुळे वजन वाढतं. मग ही खाण्याची भावनाच तयार होत नाही, त्यामुळे वजन ज्यांना कमी करायचं त्यांच्यासाठी देखील हा गहू अगदी उपयुक्त आहे असं सांगितलं जातं.
हा याच्या याच्याबद्दल मी थोडक्यात सांगेल की एक नियम असा आहे, जे पचायला हलके अन्न आहे आणि पचायला जड अन्न आहे.
हम्म.
जे पचायला हलका अन्न आहे, उदाहरणार्थ मुरमुरे, मुरमुरे आपण खूप किती जरी खाल्ले, एक किलो जरी मुरमुरे खाल्ले, त्याने फक्त पोट भरल्याचं फिलिंग येऊ शकतं, त्याने शरीरामध्ये चरबी वाढत नाही.
हम्म. हम्म.
परंतु जे पचायला जड पदार्थ आहेत, केळीसारखा पदार्थ आहे, दुधासारखा पदार्थ आहे किंवा गोड पदार्थ आहे, मिठाई आहे, हे पदार्थ पचायला जड आहेत, त्याच्यामुळे ते पोटभर खाऊ नये, ते पंचवीस टक्केच खावेत.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याच्या अगेन्स्ट आपण जर आपण पचायला हलका आहार म्हणजे खपली गहू हा शंभर टक्के जरी पोटभर जरी खाल्ला तरी पोट लवकर भरल्याचं फिलिंग त्यांनी येतं आणि मग पर्यायाने आहार कमी होतो आणि वजन कमी होण्यास मदत होते.
हम्म. हम्म. हम्म.
खपली गहू याचं आहारातील महत्त्व याविषयी आणखी एक माहिती घेण्यास आणखीन माहिती घेण्यास सविस्तर माहिती घेण्यासाठी आपण निमंत्रित केलं आहे डॉक्टर राजेंद्र वैरागर यांना. M B B S D G O हे क्वालिफिकेशन असणारे डॉक्टर सदोतीस वर्षाच्या आरोग्य विभागातील सेवेनंतर तालुका आरोग्य अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. अनेक तालुक्यामध्ये तालुका आरो आरोग्य अधिकारी म्हणून काम करत असताना जिल्हा रुग्णालयातही त्यांनी आपली सेवा दिलेली आहे. सिद्ध समाधी योगाचे प्रशिक्षक म्हणूनही गेल्या अनेक वर्षांपासून ते साधकांना माहिती देत असतात. त्याचबरोबर गर्भसंस्कार केंद्राच्या माध्यमातूनही विविध माध्यमातून गर्भसंस्कार केंद्रही ते चालवत आहेत. आहाराच्या दृष्टीनं खपली गव्हाचं काय महत्त्व आहे याविषयी गेल्या पाच वर्षापासून ते सातत्यानं प्रयोग करत आहेत. या प्रयोगाचे निष्कर्ष काय आहेत आणि खपली गहू आहारामध्ये नेमकं कसा महत्त्वाचा आहे हे आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव doctor Rajendra Vairagar, M B B S D G O, स्त्रीरोगतज्ञ आहे. गेले सदोतीस वर्ष शासकीय सेवेमध्ये कार्यरत होतो. राहुरी, ahilyanagar या ठिकाणी जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मी शासकीय सेवेमध्ये काम केलेलं आहे आणि नुकतंच तीन वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालेलं आहे. गेले पंचवीस वर्षापासून मी सिद्ध समाधी योग याचं काम करत आहे. त्यामध्ये मेनली आनंदी जीवनशैली, आनंदी जीवनाचे शास्त्र, मनुष्याने आनंदी राहण्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्याच्यातले मेनली प्राणायाम, ध्यान धारणा आणि आहार या प्रामुख्याने ही त्रिसूत्री आहे. ह्या जर गोष्टी सांभाळल्या तर छानपैकी व्यवस्थान प्रत्येक व्यक्ती आनंदी जीवन जगू शकतो. तर आज आहाराविषयी जे काय सांगाय मला सांगण्यात आलं आहे की खपली गहूविषयी बोलायचं आहे, तर ते सांगण्याच्या अगोदर मला तर खरं तर खूप छान वाटलं की हा विषय निवडलेला आहे. कारण पूर्वी आपण जर बघितलं आज आजारांचं प्रमाण तीन चार पिढ्या आजारांचं प्रमाण, पूर्वी माणसं इन्फेक्शन डिसीज आहेत, कॉलरा, गॅस्ट्रो यांनी जास्त मृत्यू व्हायचे तीन चार पिढ्या आणि इतके आजार नव्हते. पण आत्ताच्या जीवनशैलीमध्ये आपण आता बघतोय सायन्स एवढं पुढे गेले, पर आपण चंद्रावर गेलेलो आहे आणि वेगवेगळे शोध लागत आहेत. ते पर शुगरची ट्रीटमेंट असेल काय असेल, प्रत्येक ठिकाणी खूप सायन्स खूप ॲडव्हान्स झालेलं आहे. काही एम एमचा क्लॉट जरी असेल बॉडीमध्ये, कुठे हार्टमध्ये कुठे किंवा ब्रेनमध्ये, तर एम आर आय करून आपण डिटेक्ट करतोय. इतकं सायन्स पुढे गेलेलं आहे. पण एवढं सायन्स पुढे गेलेलं आहे, पण बाकीचं काय झालं आहे आजाराच्या बाबतीत काय आहे, जेवढं पुढे गेलेलं आहे सायन्समध्ये आजार कमी होण्याच्या ऐवजी वाढत ते. त्यातले त्यात ते लाईफस्टाईल डिसीजेस जे आहेत म्हणजे diabetes, hypertension, obesity, arthritis, heart attack, म्हणजे पॅरालिसिस, कॅन्सर, याचं प्रा याचं प्रमाण जर बघितलं त्याचं प्रमाण भयंकर खूप पटीने वाढतंय. आणि आपलं भारत तर आता कॅन्स प्रत्येक सातवा माणूस डायबिटीसनी ग्रस्त होतोय, होणार आहे. आणि प्रत्येकाच्या घरात एकूण जवळजवळ हे सगळे रोग आता दिसायला मिळतात आहे. पूर्वी असं नव्हतं, एखाद्याला कधीतरी कोणाला तरी बायपास झाली, हार्ट अँजिओप्लास्टी झाली, आता रुटीन झालेलं आहे ते. अगदी फिवरचं पेशंट जर टायफॉइड कॉलरा झाला असं असं म्हणतो आपण, किंवा <clears throat> viral fever आहे किंवा टायफॉइड आहे किंवा मलेरिया आहे, तशा पद्धतीने समजा अँजिओप्लास्टी झाली, बायपास झाली, सहज बोलतात ते लोक लोक कोणी कोणी. इतकं आता त्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तर याचं कारण काय, याचा जर शोध घेत गेला, शोध जर बघितला आपण, तर हे खरं तर आपली जीवनशैली, तर ही जीवनशैलीमध्ये बदल झालेले आहे. पूर्वी एवढं नव्हतं आणि आता हे का वाढलं तर आपल्या खाण्याच्या सवयी आणि त्यातल्या त्यात आणि व्यायामाचा अभाव, हे बाकीच्या खूप गोष्टी आहेत. पण मेनली आपण जे बघतोय ते खपली गहू. खपली गहू आता खपली गहूमध्ये सकाळी उठल्यानंतर माणूस बऱ्याच वेळा काय करतात, ब्रश केला, हे केलं, म्हणजे हे सगळं शुगर कंटेंट जास्त वाढतं. शुगरचं प्रमाण आपण खूप घेतोय, म्हणजे ते आपल्या पेस्टमध्ये पण शुगर आहे काही. त्यानंतर चहा पितात, चहावरच शुगर आहे, त्याच्यामध्ये मैदा, बिस्किट्स खातात. म्हणजे रोज हे प्रमाण साधारणपणे प्रत्येक व्यक्ती ना ऐंशी ते शंभर ग्रॅम साखर घेतोय. आणि खरं तर साखरेची गरज किती, शरीराला शून्य गरज आहे. परंतु ही अतिरिक्त झालेली साखर आणि त्याला कारणीभूत असलेले घटक यामुळे सगळे आजार वाढते ते. म्हणून साखर ज्या पदार्थाने साखर जास्त वाढते ते बंद केलं पाहिजे. आणि त्यातलं महत्त्वाचा घटक आहे खपली गहू. कारण खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये डेली जर आपण बघितलं, सगळ्यात आनंदाची गोष्ट जर कुठली असेल डेली लाईफमध्ये, तर सगळ्यात आनंदाची जी गोष्ट आहे ना डेलीमध्ये, तर तुमचं सकाळी उठल्या उठल्या पोट साफ होणं. या पोट साफ होण्यासाठी आजकाल लोक लोकांना खूप गोळ्या घ्याव्या लागतात. ते कशामुळं? त्यांनी आहारामध्ये फायबरचं प्रमाण शून्य, फायबरचं प्रमाणच नाही. आणि फायबरचं प्रमाण जर शून्य असल्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणारच आहे. तर खपली गहू नेमकं काय करतंय, खपली गव्हामध्ये जास्त फायबर कंटेंट आहे. फायबर कंटेंट जास्त असल्यामुळे आणि ग्लुटीन हे कमी आहे. फायबर कंटेंट जास्त असल्यामुळे ते स्लो करतं रिलीज ग्लुकोज. जसं बाकीचे पदार्थ जर खाल्ले दुसरे तर ते दोन तीन तासामध्ये तुमचं ग्लायसेमिक इंडेक्स वाढ, शुगर वाढवतं, मग तीन तासानंतर लगेच भूक लागते, परत परत खावंसं वाटतं. पण व्हेऱ्याच खपली गव्हामध्ये फायबर कंटेंट जास्त असल्यामुळे ते हळूहळू ग्लुकोज रिलीज करतं. तुम्ही सकाळी जर खाल्लं तर तुम्हाला पाच तास सहा तास असं वाटेल, अरे पोट पोट एकदम छान आहे, मला आता काय खावंसं वाटत नाहीये. तर हा खपली गव्हाचा मिराकल आहे. गेले पाच वर्ष मी हे अनुभवतोय, कुठलाच मी गहू खातच नाहीये. आणि जो खातो तो एक वेळ तरी नक्की खपली गहू असतो. त्याच्या खपली गव्हाच्या पुरणपोळ्या, कुरडई वगैरे हे खूप छान पद्धतीने बनवतात आणि मला त्याचीच सवय लागली आहे. आणि आमच्या घरातले पण जास्तीत जास्त लोक ते खपली गहूच खातात, सगळे ते घरातले मेंबर सगळे सुद्धा. आणि यामध्ये फायबर कंटेंट जास्त असल्यामुळे तुम्हाला तिथं सांगितलं. दुसरं मग प्रोटीन जास्त आहे त्याच्यामध्ये, आयर्न कंटेंट जास्त आहे त्याच्यामध्ये, अजून आणखी त्याच्यामध्ये ग्लुटीनचं प्रमाण कमी असल्यामुळे काय होतं, हे ग्लुटीनचं प्रमाण जास्त कशात आहे हायब्रिड गव्हामध्ये ग्लुटीनचं प्रमाण जास्त असल्यामुळे हे ग्लुटीन काय करतं, तुमचे पँक्रियाज जे स्वादुपिंड, स्वादुपिंडामधले जे बीटा सेल्स आहेत ते बीटा सेल डॅमेज करतं हळूहळू. बीटा सेल जर डॅमेज झाल्या तर इन्शुलिनचं प्रमाण बाहेर कमी होऊन जातं. इन्शुलिनचं प्रमाण कमी झालं तर मग शुगरचं प्रमाण वाढत जातं. म्हणजे जर तुम्ही आता डोळे उघडण्याची गरज आहे सर्वांनीच, जर खपली गहू खायला सुरुवात जर नाही केली, हा गहू सातत्याने जर चालू ठेवला तर शंभर टक्के घरामध्ये घरोघरी डायबिटीजचे रुग्ण दिसतील आणि दिसतातच ते आता. तर म्हणून माझी विनंती आहे की आता हा जो विषय आहे की ॲटलिस्ट खपली गहू वाटतोय आपल्याला महाग आहे, परंतु महाग आहे म्हणजे आपल्या आरोग्यापेक्षा मग काय आहे, एक वेळ तुम्ही खपली गहू घ्या तर खपली गव्हामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत ना, मेनली फायबर आणि ग्लुटीन अँटीऑक्सिडंट्स असतात बरं, म्हणजे इन्फ्ले बॉडीत इन्फ्लेमेशन ते आपल्या शरीरात इन्फ्लेमेशन कमी करतं, म्हणजे हार्ट अटॅक बाकी त्या पण गोष्टी त्याच्यामुळं कमी होणार आहे खपली गव्हाच्या खाण्यामुळे. आणि याचं उत्पादन पण आजकाल खूप जास्त काढतात ते उत्पादन खपली गव्हाचं. आणि याचा आता रेट जर बघितला तर या गव्हाच्या डबल डबल जवळजवळ त्याचा रेट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तर विनंती आहे खरं, जे शेती करतायत ना, साधा गहू करण्याच्या ऐवजी त्यांनी खपली गहू केला पाहिजे. स्वतःच्या घरी पण तो गहू खपली गहू खा, स्वतः पण खायला पाहिजे आणि लोकांना पण खपली गहू द्यायला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त त्याचा अवेअरनेस निर्माण होईल आणि त्याच्याबद्दल जास्त लोकांना माहिती मिळेल आणि मग या आजारावर आपण कुठेतरी मात करू शकू. अन्यथा हे आजार आपल्या हाताबाहेर गेलेले सध्या खूप जास्त त्याचे प्रमाण वाढते. बऱ्याच घरात काय सवय आहे, सकाळी चहा बरोबर बिस्किट्स, खारी, टोस्ट. पण हे बघतो का आपण की बिस्किट्स, खारी, टोस्ट कशापासून बनतात ते? तर हे सगळे मैद्यापासून बनतात. आणि मैदा कशापासून बनतो? तर मैदा हायब्रिड गहू, ह्या हा गव्हापासून मैदा तयार करतात. पण मैदा तयार करताना त्याच्यामध्ये जे केमिकल वापरतात, बेन्झिल पेरॉक्साईड, त्याच्या व्हाईट कलर येतो त्या मैद्याला, आणि ते सॉफ्ट होण्यासाठी ॲलॉक्झिन नावाचं केमिकल आहे. ते ॲलॉक्झिन नावाचं केमिकल ॲक्च्युली हे कुठे वापरतात? तर ज्यांना डायबिटीससाठी नवीन नवीन जर औषधं शोधायचे असतील तर हे ॲलॉक्झिन काय करतात, उंदराला मारतात, उंदराला देतात आणि मग त्याच्यावरचे प्रयोग करतात आणि मग ते औषध आता वा मनुष्यासाठी वापरण्यासाठी योग्य आहे की नाही या पद्धतीने मग ते औषध मग एफ डी ए ते रेकमेंड करते. परंतु हे म्हणूनच, आणि याच्यामध्ये महत्त्वाचं काय, मैद्यामध्ये फायबरचं प्रमाण शून्य आहे. आणि मग आपण मैद्याचे पदार्थ जर खात गेलो, तुमचे रोटी असेल, बिस्किट्स असेल, टोस्ट असेल, खारी असेल किंवा आता नूडल्स वगैरे सगळे, तर हे केलं तुमचं फायबरचं प्रमाण शून्य असल्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार आणि ते परत ते हजार्डच आहे. म्हणून मैदा पण या तुम्हाला जर हे करायचं असेल तर मग तो खपली गव्हापासून आणि विदाऊट केमिकल तुम्ही करू शकता, परंतु मैदा तो शरीराला अत्यंत घातक आहे. आणि पाच विषारी जे पदार्थ आहे त्याच्यामधलं एक आहे मैदा.
आहारशास्त्राच्या दृष्टीनं खपली गव्हाचं महत्त्व समजून घेण्यासाठी आपण डॉक्टर सागर कड आणि डॉक्टर राजेंद्र वैरागर यांना आपण आपल्या चॅनेलवर बोलवलं. त्यांनी आपल्यासाठी दिलेली माहिती आपल्या सर्वांना निश्चितपणे आवडली असेल. या दोन्ही डॉक्टरांचं चॅनेलच्या वतीनं मी हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर खपली गव्हाचं पीक व्यवस्थापन, कीड व रोग व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, त्याचे बियाण्याची उपलब्धता आणि त्याचं मार्केटिंग, हार्वेस्टिंग याविषयी आमच्या या पहिल्या व्हिडिओवर अनेक शेतकऱ्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. याबाबतची अधिकृत व्यवस्थित माहिती घेऊन आम्ही एक व्हिडिओ लवकरच प्रदर्शित करण्यात आहो करणार आहोत. आपण आमचा हा खपली गव्हाविषयीचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. आपण आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.